आज राज्यभरामध्ये होळी आणि धुळवडीचा उत्साह पाहायला मिळतोय. राज्यात रंगांची उधळण पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये मात्र आज गुलाबी रंगाची चर्चा ही पाहायला मिळते. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य नोंदणी अभियान सध्या कोल्हापूरमध्ये सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गेल्या काही दिवसांपासून गुलाबी रंग त्यांनी चांगला चर्चेत आणलेला होता आणि आज सुद्धा कोल्हापुरामध्ये पदाधिकाऱ्यांनी गुलाबी स्टिकर लावून आपल्या गाड्या गुलाबी करून टाकलेल्या आहेत. कोल्हापूरचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्यासह अनेकांनी आपल्या चारचाकी गाड्या या गुलाबी केल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
आज धुळवड आहे आणि राज्यातल्या विविध भागांमध्ये विविध रंगांमध्ये अनेक जण त्या ठिकाणी व्यस्त असताना पाहायला मिळतात. अनेक रंग जे आहेत ते उडवून एकमेकांना कलर लावून त्या ठिकाणी धुळवड जी आहे ती साजरी करताना पाहायला मिळतात. मात्र कोल्हापुरात एकाच रंगाची चर्चा सध्या सुरू आहे आणि तेच रंग माझ्या मागे तुम्ही बघताय, गुलाबी रंगानं या ठिकाणी रंगवलेल्या सगळ्या गाड्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि याचं निमित्त म्हणजे सभासद नोंदणी अभियान. आपल्याला माहीत आहे की आजपासून याच कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी अशा पद्धतीनं रंगवलेल्या गुलाबी गाड्या घेऊन या ठिकाणी सभासद नोंदणीचं अभियान जे आहे ते घेतलं जाणार आहे. आणि त्यामध्ये अनेकांनी आपल्या गाड्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं गुलाबी रंगामध्ये रंगवलेल्या आहेत. आणि यासाठीच बोलण्यासाठी आपण बघताय ही सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, जिल्हाध्यक्ष देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एकीकडं आजपासून अभियान तुमचं सुरू होतंय, त्यामध्येच गुलाबी रंगाची देखील आता चर्चा झाली, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य आदरणीय दादांनी जनसन्मान यात्रा जशी चालू केली आणि आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला दादा म्हणजे एकच वादाने अजित दादा जे दाखवून दिलं, त्याच पद्धतीनं आज धुलवडीच्या दिवशी आपल्या कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सभासद नोंदणी अभियान आपल्या ह्या अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज आम्ही सुरुवात करतोय. आणि त्यासाठी अजित पर्व म्हणजे गुलाबी पर्व आहे आणि हे आपल्या सगळ्या जिल्ह्यानं पाहावं म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 25 गाड्या अशा गुलाबी रंगाच्या केलेल्या आहेत.
नक्कीच खरं तर हे सगळे पदाधिकारी आपण सगळे बघतायत, त्यांनी देखील आपापल्या गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी गुलाबी रंगाने रंगवलेत आणि अर्थातच जास्तीत जास्त सभासद जे आहेत ते या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असावेत, सदस्य जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असावेत, यासाठीचे हे अभियान आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती आजपासून होणार आहे, धुळवडीपासून होणार आहे. कोल्हापुरातल्या कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाहेर या लावलेल्या गाड्या आपण बघतोय. धुळवड आज आहे, अनेक जण विविध रंगांमध्ये सध्या पाहायला मिळत असले तरी कोल्हापुरात मात्र आजचा हा गुलाबी रंग मात्र चांगला चर्चेचा पाहायला मिळतोय. कॅमेरामन ओंकार वळवडे सह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.